Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. ड्रग्जसह विट्यातील अवैध व्यवसाय विरोधात सिंहसेना संघटना आक्रमक झाली आहे. विट्यातील खासगी सावकारकीच्या विषयावरून सिंहसेना पक्षप्रमुख शिव शिंदे चांगलेच आक्रमक झालेत. आक्रमक झालेल्या शिव शिंदे यांनी राजकीय नेत्यांवर जोरदार हल्लाबोल केलाय. तर सावकारांची हरामखोरी मोडीत काढा, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारणार, असा इशारा सिंहसेना पक्षप्रमुख शिव शिंदे यांनी प्रशासनाला दिलाय.
आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आपल्या विटा शहरामध्ये व आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये म्हणा, ज्या पद्धतीनं अवैध धंद्यांचे उद्योग फोफावलेत किंवा अवैध धंदे फोफावलेत, त्याच पद्धतीनं आपल्या विटा शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांच्या मध्ये सावकारी त्या पद्धतीनं फोफावली आहे. सावकारांचा एवढा नागरिकांना त्रास होत आहे, अक्षरशः सावकारांना मारहाण होत आहे, सावकारांच्याकडून नागरिकांना मारहाण होत आहे. काही सावकार अक्षरशः ज्या लोकांनी त्यांच्याकडून व्याजाने पैसे उचललेत त्यांच्या घरी अपरात्री रात्री कधी कोणत्या वेळेला जात आहेत, त्यांना उचलून घे घेऊन जातात, एक प्रकार त्यांना किडनॅप करतात असंही म्हणू आपण, कोंडून ठेवण्यात येते त्यांना.
दोन दोन दिवस कोंडून ठेवणे, जोपर्यंत तू पैसे देत नाही तोपर्यंत तुला सोडवणार नाही. तू कुणाला फोन करायची कर, तू कुणाला बोलवायचं बोलव, तिथपर्यंत त्यांची भाषा आहे. हे पुरुषांचं झालं. हे महिलांना अक्षरशः अश्लील भाषेमध्ये शिव्या देतात, महिलांच्या अंगावर जातात. असंख्य प्र प्रसंग आहेत आपल्या विटा शहरामधले, आपल्या तालुक्यामधले आणि जिल्ह्यातून जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यातून आम्हाला काय फोन येतात की आमच्या तालुक्यामध्ये सावकारकी एवढी फोफावले, एवढा त्रास होतो, एवढी मारहाण नागरिकांना होते, पण आम्ही काय करू शकत नाही. प्रशासन याच्याकडे लक्ष देतंय का नाही? आणि प्रशासन याच्याकडे लक्ष देतंय की नाही हा खरंच चिंतेचा बाब आहे. ज्या पद्धतीनं बीडमध्ये तो वाल्मिकी कराड ज्या पद्धतीनं समोर आला, त्याच पद्धतीनं जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये वाल्मिक कराड यासारखी मानसिकता घेऊन राहणारे अनेक सावकार आहेत, लक्षात घ्या. अनेक नागरिकांचे यांनी जमिनी बळकवलेत, अनेक नागरिकांचे यांनी घरं नावं करून घेतलेत. बरं, व्याज त्यांना आहे किती सरकारच्या नियमानुसार तीन टक्के, हे वीस वीस टक्के नागरिकांच्याकडून पैसे उकळायला लागले. आणि तो हप्ता द्यायला आला, हप्ता नाही, तू जेवढे घेतले तेवढे पूर्ण पैसे मला माघारी कर. त्या नागरिकाने वीस हजार घेतले असतील तर तुम्ही त्या पद्धतीने त्यांना हप्ते दिलेत ना, तो त्या तारखेला तो हप्ता आणून देणार तुमच्याकडे, तर तो हप्ता नाही घेता तू जेवढे पैसे नेलेत तेवढं मला पूर्ण आणून दे तरच मी घेतो. हे हप्ते असे आम्ही काही घेत नाही. असली या हरामखोरांची भाषा आहे. आणि ह्यांना काय वाटायला लागले, आमच्या डोक्यावरती नेत्यांचा हात असल्यामुळे आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. तर बेट्यानो असं काही नाही, तुमच्या डोक्यावरती कोणाचाही हात असू द्या, ते आमदार असतील, खासदार असतील आणि कोणी मंत्री असतील, बेट्यानो तुम्हाला सुट्टी नाही तिची तिथे गावचीला तिथं. हा सिंहसेनेचा इशारा आहे माझ्याकडून त्यांना. आणि मला सरकारचाही प्रश्न पडतोय की तुम्ही ज्यांना जी परवाने दिले ती सावकारकी चालवण्याचं, हे गोरगरिबांची घरे संपवण्याची तुम्ही परवानगी दिलेत का? आपल्या विटा शहरामध्ये अतुल, काय नाव त्याचं, मेहत्रे, अतुल मेहत्रे, त्याने एक फास लावून घेतला, ही तुम्हाला कल्पना असेल. आपल्या चॅनेलच्या अनेक चॅनेलला बातमी लागलेली आहे. दुसरी गोष्ट, सुहास गिड्डे या व्यक्तीनं सावकारांना कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केली. आता काल परवा दिवशी आपल्या विटा शहरामधलं उदाहरण सांगायचा विषय असा, यांना पाठ यांना एवढी ताकद मिळत्या कुठून? यांना कोणती भीती नाही का? ह्यांची घर उभा करण्याच्या नादामध्ये, यांनी पैसे कमवायच्या नादामध्ये या हरामखोर असंख्य लोकांची कुटुंब उद्ध्वस्त करायला लागले. यांना कोणी जाब विचारणार नाही का? त्यांना जर तसं वाटत असेल तर त्यांनी तसं समजू नये. सिंहसेना आहे तुम्हाला जाब विचारण्यासाठी, एवढं मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि या हरामखोरावरती माननीय एस पी साहेबांनी तातडीनं कारवाई केली पाहिजे आहे. या हरामखोरांच्या ज्या परवान्या आहेत, लायसनी चालवायचे, ते तातडीने बंद केले पाहिजेत, ह्यांचे परवाने रद्द केले पाहिजेत.
हे आपल्या माध्यमातून मला सांगायचंय. हे हरामखोर जर अशा पद्धतीने जर वसुल्या करत असतील, नागरिकांना मारहाण करत असतील, आमच्या माता भगिनींना जर शिवीगाळ करत असतील, हरामखोरांची छताडापर्यंत हात घालण्याची मजल जाते यांची. मान्य आमचे विट्याचे पोलीस निरीक्षक यांना माझी विनंती राहील, आपल्या तालुक्यामध्ये आपल्या विटा शहरामध्ये ज्या पद्धतीने सावकारी फोपवल्या याकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि या हरामखोरांच्या वरती तातडीने कारवाई झालेली दिसली पाहिजे. ह्यांच्यावरती जर कारवाई झाली नाही तर सिंहसेना गप्प बसणार नाही, मला आपल्या माध्यमातून प्रशासनालाही सांगायचं. बरे कोण आहेत हे? राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते आहेत. तुम्हाला या जिल्ह्याचं आणि या तालुक्याचं बीड करायचं आहे का? आणि तसं करायचं असेल तर आम्हाला तसं सांगा, मग आम्ही त्या पद्धतीने रस्त्यावर उतरतो. आणि माझी एस पी साहेबांनाही विनंती राहील, जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये ज्या पद्धतीने सावकारी चालू आहे त्याकडे आपण गांभीर्याने लक्ष द्या. कोणत्या व्यवसाय चालू नाहीत आपल्या जिल्ह्यामध्ये? गांजा मिळतोय, ड्रग्स आता विट्यासारख्या ग्रामीण भागाचा विटा शहर नगरपालिका जरी असली तरी विट्यासारख्या जर भागामध्ये चौदा चौदा किलो जर ड्रग्स सापडत असेल तीस तीस कोटीचा, प्रशासन काय करतंय? बरं, नक्कीच आमचं प्रशासन, पोलीस प्रशासन ज्या ठिकाणी चांगली काम करतंय आम्ही त्यांचं स्वागत करतोय. पण हे जर अशा पद्धतीने चालू राहील, काय नाही हो विटा शहरामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये वेसा व्यवसाय आहे, गांजा आहे, ड्रग्स सापडतोय, ते इंजेक्शन कोणतं ते इंजेक्शन आहे, गुटखा आहे, काय नाही. मग नक्की प्रशासन आमचं करतंय काय? प्रशासनाला नम्र विनंती राहील माझी की आपण याच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि वाल्मिकी सारखी प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये फोपवता कामा नये, एवढं लक्षात घ्या. आणि जर तशी असेल तर नक्कीच आम्ही डोके फोडू त्यांचे, एवढं आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे. आणि हेही आपल्याला पुन्हा एकदा मला माननीय एस पी साहेबांना विनंती करायची आहे की आपण तातडीने यात लक्ष घाला. ज्या पद्धतीने आपण विट्यामध्ये ड्रग्स पकडला त्या पद्धतीने जिल्ह्यातल्या सावकारकी जी चालू आहे त्या हरामखोर हरामखोरांची कंबारटी मोडून काढा आणि त्यांच्यावरती कारवाई करा. तुम्ही जर त्यांच्यावर कारवाई केली दिसली नाही आम्हाला आठवड्याभरात तर सतरा तारखेपासून विटा पोलीस स्टेशनच्या बाहेर सिंहसेना बेमुदत ठिय्या आंदोलन करेल. जोपर्यंत कारवाई दिसणार नाही तोपर्यंत मी तिथून उठणार नाही, एवढा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मला प्रशासनाला सांगायचं आहे.
आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण, पत्रकार परिषद घ्यायचं आमचं अगोदरच ठरलं होतं, पण त्यातच एक सुन्न करणारी घटना काल प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाली की जे सुळकाईच्या तिथं असणारे संदीप दीनानाथ दीनानाथ कवडे वय वर्ष पंचेचाळीस आणि त्यांचेच नातलग असणारे संदीप महादेव भागवत वय पंच पन्नास वर्ष, या दोघांनी काल सावकारी जाचा जाचाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. अशीच अनेक प्रकार आज अगोदर पण घडलेले आहेत. आपल्या जिल्ह्यात नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातच पूर्ण आज महागाईचा आघाडो मुसळलेला आहेच, त्या प्रकारेच अवैध धंद्याचा आकडा मुसळलेला आहेच. आज आपल्या छोट्यासं शहर असणार आहे, नगर नगरपालिका असणार या शहरात चौदा चौदा किलो ड्रग्ज मिळतो, तीस तीस कोटीचे ड्रग्ज इथं आपल्याला सापडतात आणि तरी सुद्धा ती कारवाई सांगली गुन्हे अन्वेषण शाखा करत असते. आणि मग इथली स्थानिक प्रशासन आहे, स्थानिक पोलीस प्रशासन आहे, काय करते? आता ही कारवाई एम I D C काही विटापासून लांब नाहीये, अगदी थोड्या अंतरावर आहे, पण तरी सुद्धा तिथं इतक्या मोठ्या प्रमाणात कारखान्याच्या नावाखाली असे अवैध धंदे चालू आहेत. आणि हे असतानाच सावकारीसारखा महाभयंकर राक्षस, कारण ह्या गोष्टी तुम्हाला दिसून तर येतील, पण ह्या सावकारांचं असे काही धंदे असतात की व्याज दर हा दोन टक्क्याने ठरलेला आहे. खरं सांगायला गेलं तर व्याज कर्जानं पैसे कोण घेतं हो? ज्यांना गरज आहे, ज्यांची परिस्थिती नाजूक आहे, शिक्षणासाठी, व्यवसायासाठी, शेतीच्या कामासाठी कर्ज घेतले जातात. मग काही वेळेस निसर्गाचा प्रॉब्लेम असतोय, अनेक गोष्टी असतात, एखादा हप्ता थटला जातो. ज्यावेळेस एखादा हप्ता थटतो त्यावेळेस हे लोक फोन करून, धमक्या देऊन, घरी जाऊन अक्षरशः ज्या लोकांनी यांच्याकडून पैसे घेतले त्यांची बेआबरू करतात, त्यांना त्यांचे धिंडवडे करतात, समाजासमोर त्यांना शिव्या घालणं, घरात जाऊन दंगा करणं, त्यांच्या वस्तू उचलून नेणं, महिलांना शिवशिवीगाळ करणं, त्यांच्या घरातली वस्तूंची तोडफोड करणं, बेरात्री बेरात्री त्यांना फोन करणं, त्यांना त्रास देणं, या सगळ्या गोष्टीचा त्रास इतका त्या लोकांना होतोय की आज ज्यांना खरंच गरज आहे पैशाची ते ते लोक पैसे घ्यायला जातात त्यावेळेस त्यांच्याकडे दहा दहा टक्क्यानं पैसे, महिन्याला दहा दहा टक्क्यानं पैसे हे लोक घेत असतात. आणि हा दर कुठला आहे हो? कुठला काढला हा दर? ठीक आहे ना, तुम्ही पैशाची गरज आहे, तुम्ही सावकार करताय. काही काही लोक सावकारी करणारी लोक असे आहेत की त्यांच्याकडे परवानगी सुद्धा नाहीयेत. आणि अशा लोकांच्या खरंच साहेबांनी सांगितलं तसं अशा लोकांच्यावर वरदहस्त हा राजकीय पुढाऱ्यांचा आहे, मग पोलीस प्रशासनाचा आहे, कुठंतरी यांना पाठीशी घातलं जातं. यांची मजल एवढी जातीच का हो? म्हणजे सर्वसामान्य लोक जर तुमच्याकडे पोलीस प्रशासनाकडे तक्रार सुद्धा करू शकत नाहीत की हा खासगी सावकार आम्हाला घरी येऊन एवढा त्रास देतो. लोकांची इतकी मानसिकता होती की आत्महत्या करण्यापर्यंत. जर जीवनच संपणार असेल तर तुमचे पैसे कर्जानं घेऊन आणि देऊन मग तुम्हाला आता पैसे भेटले का? कोरोनाच्या कालावधीत सुद्धा खूप लोकांना त्रास देण्यात आला. त्यांना त्यावेळेस सांगितले की तुमची कर्ज माफ होतील, तुमच्या कर्जामध्ये कन्सेशन दिलं जाईल, तुम्हाला काहीतरी सवलत दिली जाईल, पण तसं न करता त्यांच्याकडून अगदी अमानुषपणे त्या कर्जाची परतफेड करून घेतलेली आहे. एवढं सगळं होत असताना सुद्धा या राजकीय पुढाऱ्यांचे लागेबांधे आहेत. काय काय तर मी सरळ सांगेन, राजकीय पुढाऱ्यांचे काही त्यातमध्ये पार्टनरशिप आहे, हे सुद्धा शोधून घेतलं पाहिजे. त्यांनी या अशा लोकांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. आज तुम्ही म्हणताय की महाराष्ट्राचा बिहार, बिहार नव्हे महाराष्ट्राचं बीड म्हणायची वेळ आलेली, कारण आज बीडमध्ये ती खंडणी वसूल करतात आणि तुम्ही सावकारी पद्धतीने त्यांच्याकडून पैसे वसूल करत असतात. असं करत असताना तुम्ही विचार करा, आज ज्या माता माऊलींना आत्महत्या केली, ज्या माणसांना आत्महत्या केली, त्यांच्या घरी त्यांची मुलं असतील, आज त्यांचं सगळं कुटुंब उद्ध्वस्त होतंय, कुटुंब देशोधडीला लागते, त्यांच्या त्या मुलांनी कुठे बघायचं? आज त्यांच्या त्यांच्यावरच मातृछत्र पितृछत्र हरवलेलं आहे. आज त्यांच्याकडे कोण बघणार आहे? हे राजकीय पुढारी जाऊन विचारणार आहेत, कोणी विचारले का? परत बातमी आली का बाबा तुम्ही का आत्महत्या केली, कशासाठी केली, हा व्याजदर कोणी आकारलाय, एवढा व्याजदर का घेतला जातोय? आणि असं असताना सुद्धा ज्यांनी व्याजाने पैसे घेतले त्यांच्याकडून बेरर चेक घेतले जातात.
त्यांच्या नावाचे सहीचे, आणि त्या चेकवर पुन्हा पाहिजे ती अमाऊंट टाकून त्यांना ब्लॅकमेल केलं जातं. परवाच माझ्याकडे एक केस पण आली होती, त्यांनी त्यांना नोटीस आली आणि नाव तर त्यांनी फायनान्स टाकतात, वर देताना फायनान्सचं नाव टाकतात, परंतु नंतर ज्यावेळेस तक्रार करायची असते त्यांना किंवा ब्लॅकमेल करायचं असते त्यांच्याकडून चेक गोड बोलून घेतले जातात सही करून, आणि ज्यावेळेस त्यांना ब्लॅकमेल करायचं असतं त्यावेळेस म्हणतात की आमचे मैत्रीपूर्ण संबंध होते आणि त्या संबंधातून आम्ही यांना असे असे पैसे दिले होते. मग ते पैसे दिलेले असतात वीस हजार तीस हजार, परंतु यांनी ते आकडा टाकलेला असतो लाख दीड लाख. मग अशा लोकांनी पैसे द्यायचे कुठून? आज माणसाला गरज असत्या कुठेच फायनान्शियल मधून किंवा योग्य रीती मार्गाने कायदेशीर मार्गाने कुठे पैसे घ्यायला गेले, बँकेकडे कर्ज मागायला गेले त्याला आणि मग मॉर्गेज करा, त्याला तारण काहीतरी ठेवा, या गोष्टी सगळ्या लोकांकडे नसतात, कागदपत्र नसतात. मग अशा वेळेस लोक कुठेतरी सावकारांकडे जात असतात आणि मग त्यांना इतकी पैशाची गरज असते की ते त्यांना त्यासाठी दहा टक्के दर व्याजदर सुद्धा द्यायला तयार होत असतात. अशा वेळेस खासगी सावकारांनी आपली स्वतःची मडी मुस्कटण्यासाठी, स्वतःची घरं मोठी करण्यासाठी इतक्या लोकांच्या मेलेल्या मड्यांच्या टाळूचं अक्षरशः लोणी खातात, त्यांना काही पडलेलं नसतंय. तुमचं घर विका, दार विका, काय काय वेळी यांनी जमीन हडप केलेली आहे, घरं हडप केलेली आहेत, उद्योगधंदे हडप केलेले आहेत, कारण ते त्यांना लिहून घेतातच त्यांच्याकडून की आम्हाला तू तुमच्या ह्याच्या बाबतीत काहीतरी तारण पाहिजे, त्याशिवाय आम्ही तुम्ही पैसे तुम्हाला पैसे कसे देऊ? व्याज दर तर एवढाच असतोय आणि ज्या वेळेस व्याज घेतलं जातं किंवा पैसे घेतले जाते त्यावेळेस पहिला हप्ता हे त्यातून कट करूनच घेतात, पहिला हप्ता कट करूनच पैसे दिले जातात, पण तरी सुद्धा परतफेड करून घेत असताना हे सर्व रकमेची परतफेड करून घेत असतात. हा नियम कुठला आहे? म्हणजे एक गरज आहे, गरज आहे, गरज आहे म्हणून त्यांनी तिथे जायचं, पण त्यांच्याकडून इतकं चुकीच्या पद्धतीनं इतक्या मोठ्या प्रमाणात पैशाची वसुली करायची. आज मी महाराष्ट्रातले पूर्ण सांगली जिल्हा असू द्या, खानापूर तालुका असू द्या, आज सगळ्या ज्या माता भगिनी आहेत, जे कोणी इथे असलेले ग्राहक आहेत, बाबा ज्यांनी पैसे घेतलेत आणि त्यांना त्रास होतोय त्या सावकारकीचा, त्यांना मी शिवसेनेच्या माध्यमातून आवाहन करते की तुम्ही सर्वजण या. कोणाच्या काही तक्रारी असतील, कोणाचे काही प्रॉब्लेम असतील तुम्ही तर तुम्ही आमच्या प्रमुख कार्यालयाशी संपर्क साधावा. तुमचे जे काही अडचणी असतील, तुम्हाला काही त्रास असेल सावकारीकडून तर तो त्रास तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचा, आम्ही तुमचा आवाज बनू. आज आम्ही तीन तारखेला जिल्हाधीक्षक, जिल्हाधिकारी, विटा पोलीस निरीक्षक या सगळ्यांना निवेदन देतो आहे की बाबा त्वरित जे काही गुन्हे असतील ते काही शोधायचं काम आमचं नाही. जे कोण खासगी सावकार करणारे असतील, परवाना धारक असतील, विना परवाना असतील, या सर्वांचा शोध तुम्ही घ्यायचा आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करायची आणि त्यांना योग्य ते व्याजदर त्यांनी कुठल्या व्याजाने पैसे देतात, योग्य तो व्याजदर वापरला जातोय का त्याची सुद्धा कसून चौकशी करायची आहे, जेणेकरून जी ही नागरिकांची ससे उलपट चालली, बाबा गरजवंतांची जी ससे उलपट चालली, ज्यांच्या आत्महत्या होत आहेत, ज्या ज्यांचे घरं उद्ध्वस्त होत आहेत, शेती धडधी धडीला लागते, अशा सर्व लोकांसाठी कुठेतरी चांगलं काम केलं जाईल. आणि मी आवाहन करते की या इथून पुढं आम्ही अल्टिमेटम दिलंय सतरा तारखेपर्यंत. जर सतरा तारखेपर्यंत अशी कोणतीही चौकशी झाली नाही किंवा कारवाई झाली नाही तर सिंहसेना रस्त्यावर उतरणार आहे. आणि मी जनतेला सुद्धा आवाहन केलं आहे की तुम्ही आता गप्प बसला तर तुम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. तुम्ही घाबरून जाऊ नका. सिंहसेना तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तुम्ही या, तुमचे प्रॉब्लेम, तुमच्या समस्या, तुमच्या अडचणी, तुमचे त्रास आम्हाला सांगा. आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर उतरायला केव्हाही तयार आहे. प्रशासनाला सुद्धा इशारा देतो, सिंहसेना गप्प बसणार नाही. सतरा तारखेला सिंहसेना पोलीस प्रशासनासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे, याची दखल प्रशासनानं घ्यावी.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.